वाल्मिक कराडबद्दल मोठा पुरावा मिळाल्यानंतर मनोज जरांगे पाटील अत्यंत संतापले, कारण की त्या पुराव्यावरून सिद्ध होतंय सरपंचाच्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराडच आहे. विशेष म्हणजे या हत्येच्या मास्टरमाइंडला साथ देणारा एक पोलीस अधिकारी PSI Rajesh Patil होता. CID पथकाच्या हाती हा CCTV footage आल्यानंतर मनोज जरांगेंनी आपली प्रतिक्रिया दिली. त्यामध्ये ते म्हणाले, संपूर्ण महाराष्ट्राला, मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला डोळ्याने दिसतंय, सर्व आरोपी एकाच टायमाला एकाच ठिकाणी मीटिंग करतायत. आता याच्यापेक्षा मोठा पुरावा आणखीन काय पाहिजे? याशिवाय जरांगे पाटील हे देखील म्हणाले, वाल्मिक कराडचा तर वापर करून घेतलाय, परंतु याच्या पाठीमागे राज्य सरकारमधला एक मंत्री आहे. शिवाय मुख्यमंत्री आणि dhananjay munde या दोघांना चेतावणी दिली, जर का या आरोपीमधील एकही आरोपी बाहेर दिसला तर याचे परिणाम वाईट होतील. वाल्मिक कराडसह या सर्व आरोपींना फाशी झालीच पाहिजे, असं मनोज जरांगे म्हणाले. वाल्मिक कराडचा पुरावा सापडल्यानंतर मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
नाही, ते सुटत नाही आता. आता ते सुटत नाही. लय पाप केलं त्यांनी. ते त्यांनी त्याला ते फेडावंच लागणार आहे आता. आता ते सुटत नाही आणि सुटला पण नाही पाहिजे, कारण तोच नाही तर त्याचा पाठीराखा सुद्धा आणखीन एक मंत्री आहे, हा तो सुद्धा याच्यात येणं खूप गरजेचं आहे आता. कारण खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा, सामूहिक संघटित गुन्हेगारी करणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. ते सरमाड्या का खरमाड्या कोण आहे तो मुख्य आरोपी करणं खूप गरजेचं आहे. आयला ते का दिसलं बी नाही राव, कोण मीडियात नाही, कोणत्या चॅनलला नाही, कशाला नाही. एका एकीच हजारून दोन दोन पाच पाच हजाराची प्रॉपर्टी त्याची दिसायला लागली. त्याला काय करायची एवढेच कणिक भरून पैसे असते ना, एवढे त्याचे आहे का ते? हे 100% आहेत मंत्र्याचे आहे ते सगळं गाबा. हे पाप याने केलं, फेडायची याला वेळ आली आता. हा, त्याच्यासाठी पाप केले, ही सगळी प्रॉपर्टी त्याची असायला पाहिजे, म्हणून ते सुटत नाही आता. आमचे मुख्यमंत्र्यांना सरळ एक म्हणणं आहे की बाबा तुम्ही शब्द दिलेला आहे, एकही आरोपी सुटणार नाही. दुसरं आणखीन एक याला जोडून आहे की कुटुंबाकडे तुम्ही नाही आला तर कुटुंब तुमच्या घरी आलंय, त्या कुटुंबाचा अपमान होईल, त्यांना न्याय मिळणार नाही, अशी भूमिका मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी कधीच घेऊ नये. जर त्यातला एक आरोपी सुटला ना तर देशमुख कुटुंबाच्या जीवाला धोका आहे, ते कुटुंब मारून टाकू शकते. म्हणून एकही आरोपी सुटता कामा नये. आता त्याला कोणची कोठडी मिळाली, काय मिळाली, मला त्याशी देणं घेणं नाही, मला माहीत पण नाही ते काय आहे ते. पण सरकारने त्याला सुटून देता कामा नये आणि न्यायदेवता न्यायच करेल. यांना फासावरच लटकवणार 100%, कारण इतके पाप करणाऱ्या टोळ्या, इतकं मोठं पातक करणारे लोक हे राज्यासाठी घातक आहेत. हे सामाजिक संतुलन सगळे बिघडवते. त्यामुळे याला जातपात काय कळत नाही, याला जात पात कळत नाही. याला जर जातपात कळत असती ना तर हे धनंजय मुंडेच्या टोळीनं त्याच्या जातीला एवढी पत आहे तिथं, ती उठलीच नसती यांच्यामुळे. आज त्यांना खालीमान घालून चालायची वेळ फक्त धनंजय मुंडेच्या टोळीमुळे आली. याला जातपीत काय नाही, पैसे लागतात फक्त. पैसे, छेडछाडी, बलात्कार, डाके टाकणं, चोऱ्या करणं, चुट्टे चट्टे सगळे ह्याच्याजवळ आहेत. लोकांच्या जमिनी हडपणं, प्लॉट हडपणं हे कामं करतो. याला जातीपातीचं नाही देणं गेलं. दुसऱ्या जातीवादी म्हणता येईल याच्या टोळ्या आंदोलनं करती, कुठं रास्ता रोको करती, माझ्या विरोधात उठितो ह्यो धनंजय मुंडे. बेट्या तो का तुला ना पंच चौकशी होऊन दे, तुला दाखवतो परळीपासून मुंबईपर्यंत हो काय काय. ज्याला ज्याला न्याय मिळाला नाही त्याच्या मागे उभारून कसा न्याय मिळत नाही ते मी बघतोच याच्याकडं आता. कारण टोळ्या उठितो मला जातीवादी म्हणतो. मी वंजाऱ्याला बोललो का? धनगराला, दलित मुस्लिमांना, 18 पगड जातीच्या 12 बलुतेदारांना कोणाला बोललो का? एकाही सामान्य व्यक्तीला मी आतापर्यंत दुखवलं नाही. टोळ्याला बोलायचं नाही का? खुनं करणाऱ्या याला धडा शिकवला नाही पाहिजे का? माजून द्यायचं का याला, लोकांना कापू द्यायचं का? जातीवाद म्हणजे काय? आणि मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं? मग मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं? मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं? या राज्यात मंत्र्यालाच बोललं जातं, त्याच्याकडे जातीनं बघितलं जात नाही. ह्यो ना याचा पाप झाकायसाठी ओबीसी म्हणतो, जातीच्या आडून गेलं तो पदराच्या आडून गेला पाल लागला. आता पाप तू करणार, फेडायचं पण तुलाच. म्हणून आता काल तर मुख्यमंत्र्यांना खूप मोठा आता पुरावा मिळाला, आणखी CCTV मिळाले, सामूहिक कट रचला, तिथून त्याच्यानंतर खंडणी मागितली, त्याच्यानंतर खून केला. याच्यापेक्षा काय पुरावे पाहिजे? याच्यापेक्षा तुम्हाला पुरावे काय पाहिजे? आमचं सरळ मुख्यमंत्र्यांकडे म्हणणं आहे, खुनातले आणि खंडणीतले आरोपी एकच आहेत, त्यांच्यावरती 302 दाखल करा पहिला. त्यांना मोक्यात घ्या, 120 ब मध्ये घ्या यांना सगळ्यांना, आणि यांचे सगळ्यांचे नार्को टेस्ट करा. दुसरं की यांना खून झाल्याच्या नंतर जे आरोपी फरार होते, यांना फरार कोणी केलं, यांना गाड्या कोणी दिल्या, यांना घरं कोणी दिले, पैसे कोणी दिले, यांच्या पाठीशी कोण उभा होतं, ते सगळे सांभाळणारे सुद्धा आरोपी होणं गरजेचं आहे. मधल्या काळात ह्या आरोपींनी 22-23 दिवस मला वाटतं फरार होते, त्या काळात त्यांनी कोणत्या मंत्र्याला फोन केले सरकारमधल्या, कोणाकोणाला मदत घेतली, हे सुद्धा मध्ये येणं गरजेचं आहे. कारण राज्य काही एक जण चालवित नाही, तो मुख्यमंत्री साहेब हे लक्षात ठेवा. त्याच्या जीवावर राज्य चालत नाही. असल्या गुंडाच्या टोळ्या चालवण्याच्या जीवावर जर राज्य तुम्ही सांभाळणार असाल आणि यांना जर पाठीशी घालणार असाल, यांच्या जर जामीन होणार असल्या, ते राज्यासाठी कलंक आहे. राज्यच बंद पाडणार आहेत, आम्ही सोडणार नाहीत. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या शब्दावरती मराठा समाज शांत आहे, कारण तुम्ही कुटुंबाकडे आले नव्हते, कुटुंब तुमच्याकडे आलं होतं. त्या कुटुंबावरती वाईट वेळ येईल असं एकही पाऊल गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून आपण उचललं नाही, एक सुद्धा. कारण त्यातला एक आरोपी सुटला त्या दिवशी देशमुखांचं कुटुंब संपलं म्हणून समजा. हो, हे मारून टाकणार आहेत त्या कुटुंबाला, यांच्या जीवाला धोका आहे. एकही सुटता कामा नये, ही जबाबदारी मुख्यमंत्री.
काल व्हायरल झालेला CCTV footage संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आणि त्यावरून हे सिद्ध झालं सरपंचाच्या हत्येचा कट कोणी रचला, त्यामध्ये कोण कोण होतं, याशिवाय पोलिसांनी कशा प्रकारे मदत केली. तरी देखील वाल्मिक कराडचे समर्थक म्हणतात वाल्मिक कराडला जामीन मिळणार, पण हे आता शक्य नाही. एवढा मोठा पुरावा मिळाल्यानंतर वाल्मिक कराडला जामीन मिळू शकत नाही, कारण की वाल्मिक कराडवरती मोका अंतर्गत गुन्हा दाखल केलाय आणि यामध्ये SITने अजूनही वाल्मिक कराडची चार्जशीट दाखल केली नाही. ही चार्जशीट दाखल करण्यासाठी SITकडं 180 दिवसाचा टाईम असतो. म्हणजे या दरम्यान एखादा पुरावा सापडला किंवा एखादा साक्षीदार सापडला तर त्या पुराव्यामध्ये जोडण्यात येतो. म्हणूनच SIT पथकाने चार्जशीट तयार केलेली नाही. म्हणजे याचा अर्थ की वाल्मिक कराडला जामीन मिळणार नाही.